राज्यात सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षच ठेवला नाही. जे विरोधी बाकावर आहेत ते फक्त नौटंकी करत असून त्यांच्या संस्था वाचवायच्या असल्याने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे आज सत्ताधारी आणि मुजोर झालेलं प्रशासन यांच्या विरोधात रस्त्यावर येऊन सर्वसामान्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच लढत आहे. त्यामुळे यापुढे वंचितांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, त्यासाठी गावात गावातून स्वाभिमानी कार्यकर्त्यांची फौज उभी करणार, असे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले. ते काल शेवगाव येथील ममता लॉन्स येथे तालुका आढावा बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष योगेश साठे होते. यावेळी बोलताना प्राध्यापक चव्हाण म्हणाले की येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला ताकदीने लढवायच्या आहेत, त्यासाठी त्यांच्याही तयारीला लागा. या आढावा बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष कल्याणराव भागवत, शाहूराव खंडागडे, अरुण झांबरे, पाथर्डीचे तालुका अध्यक्ष पप्पूशेठ बोर्डे, ओमप्रकाश ससाने, रवींद्र नीळ, अरुण खरचन, सुंदर आल्हाट, देवदान कांबळे, दादासाहेब गाडे, प्रमोद गजभिव, भारत मिसाळ, विष्णू वाघमारे, अशोक भिडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तरुण कार्यकर्त्यांनी तसेच मुस्लिम महिलांनीही पक्षात प्रवेश केला. लीलाताई आव्हाड, रुबीना पठाण, अनुसया शिरोळे, आलिशान पठाण, पूजा पावलस, रफिया पठाण, मीराताई साखरे महिला भगिनींनी जाहीर प्रवेश केला. तसेच राजू रमेश दुसंग, सचिन धस पाटील, अरुण बनगैया, बाळू जगधने, विकास मगर, लुकास गजभिव, अयुबभाई पठाण, मोहम्मद युसुफ, सय्यद बाबा बेलापूरकर या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. सर्व उपस्थितांचे पुष्पगुच्छ, शाल देऊन सत्कार करण्यात आला. या बैठकीचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई शेख यांनी तर आभार युवा अध्यक्ष ऑगस्टिन गजभिव यांनी मानले.